नमस्कार. आजकाल बाजारात सगळ्या प्रकारचे मोड आलेले कडधान्य विकायला ठेवलेले दिसतात आणि ती विकलीही जातात. पण खरंच गरज आहे का विकतची कडधान्य घेणं? आणि ती किती हायजिनिक असणार? जे पाणी वापरलं जातं ते चांगलं पाणी वापरतात का? मला तरी नाही वाटत. आणि धान्यांना मोड आणायचं हे काही वेळखाऊ काम नाही. आता हेच पहा ना, च्या घरी मटकी भिजत टाकली होती. पहा किती छान मोड आलेत. फक्त 100 ग्राम मटकी भिजत घातलेली आणि हे भिजून मोड आल्यानंतर ही 300 ग्राम झाली आहे. म्हणजे किती स्वस्त पडते ना, स्वस्त आणि मस्त. तर पाहूया आपण कडधान्यांना मोड कसे आणायचे. इथे मी 100 ग्राम मटकी घेतली आहे, तर ही साधारण एक वाटी भरली आहे. ही लहान मटकी आहे. आता ही मटकी आपण एका भांड्यामध्ये घेऊया. आता ही मटकी भिजत घालण्यापूर्वी आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊया. आता हे पाणी फेकून द्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी, म्हणजे मटकी पूर्णपणे बुडेल आणि वरही थोडं पाणी राहील इतकं पाणी घालायचं आहे. पहा, आणि एक झाकण ठेवून हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. किती वेळ लागला? फक्त 2 मिनिटं लागलीत. उद्या भाजी करायची आहे तर सकाळी या मटकीमध्ये पाणी घालून ठेवलं की झालं. आता रात्री सगळी कामं आटोपल्यावर हे काम करायचं. ही मटकी पहा आता छान भिजली, म्हणजे अगदी चांगली फुगून आली आहे. आता फक्त एका भांड्यावर अशी चाळण ठेवायची आणि त्यावर ही मटकी ओतायची. किती वेळ लागला? तुम्ही पाहिलं असेल, आजी आई आपल्या काय करायच्या, कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या. मग ते एक काम असायचं की कपडा धुवून टाका, पण आता त्याचीही गरज नाही आहे. या मटकीतलं सगळं पाणी गाळून परत एका भांड्यावर ही चाळण अशीच ठेवायची आहे. हे बघा, आणि याच्यावर असं व्यवस्थित बसेल असं एक घट्ट झाकण घ्यायचं आणि लावून बाजूला ठेवून द्यायची. आता रात्रभर म्हणजे साधारण 7-8 तास या मटकीला हात लावायची गरज नाही. झाकण लावून ठेवून देऊया. अगदी थंड असेल तर या भांड्यावर एक टोप पालथा घालायचा किंवा हे भांडं ओव्हनमध्ये नेऊन ठेवायचं. आता आपण सकाळी बघूया. इतके छान मोड आले आहेत पहा, काही करावं लागलं नाही, मोड आपोआपच येतात. हे पहा, मोड पण किती छान आले आहेत. खालच्या बाजूला बघा, चाळणीतून मोड बाहेर आले आहेत.
आता हे kaddhanya आपण भाजीला, आमटीला लगेच वापरू शकतो आणि जर हे जास्तच वाटले तर एखाद्या स्टीलच्या डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवले तर 2-4 दिवस सहज टिकतात. असे घरच्या घरी मोड आणणं कधीही चांगलं. व्हिडिओ करण्याचं तात्पर्य काय? विकतचं मोड आलेले कडधान्यापेक्षा अशी kaddhanya घरच्या घरीच भिजवा आणि मोड काढून वापरा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.